ऑटोमॅटिक म्हणजे पाण्यात चालणारे संगीत वाद्य आणि फोटोज म्हणजे खेळ, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट आहे का? बॅडमिंटन याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? वाहनाचे नाव, ट्रान्सपोर्ट म्हणजे वाहनाचे नाव, बायसिकल म्हणजे सायकल, ॲटो म्हणजे रिक्षा, बस म्हणजे गाडी, शिप म्हणजे जहाज, बुलॉक कार्ट म्हणजे बैलगाडी, आहे का नाही? आणि बॉडी पार्ट, बॉडी पार्ट म्हणजे काय? आपल्या शरीराच्या अवयवाची नावं. हेड म्हणजे डोके, नोज म्हणजे नाक, टीथ म्हणजे दात, आय म्हणजे डोळा, माउथ म्हणजे तोंड, फिंगर म्हणजे बोटे, शोल्डर म्हणजे खांदा, हेअर म्हणजे केस, टंग म्हणजे जीभ, लिप म्हणजे होठ, हो का नाही? असं माझ्यासारखं तुम्हाला खडखड वाचता येणार. आणि जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. Very good. आणि आजचा वार कोणता आहे? संडे, मंडे, ट्युजडे, वेनसडे, आहे का नाही? सॅटरडे, फ्रायडे, आहे का नाही? असं बघा, हे सात वारांचे नाव आहे. आणि निसर्ग नेचर, सन म्हणजे सूर्य, मून म्हणजे चंद्र. खूप छान बुक आहे. या बुकची किंमत दिलेली आहे पस्तीस रुपये, पण हे तीस रुपयाला मिळणार. Only one thirty rupees. English primer kit thirty rupees, तीस रुपयाला. कितीला मिळणार?
तीस रुपये.
हा, ज्यांना घ्यायचं असेल ते घेऊ शकता. किती मुलं घे मुलांना आवडलं हे बुक? किती मुलांना आवडलं? कोण आणू शकते या बुकसाठी तीस रुपये? बघा, हे दोन घेणार तर राऊंड फिगर पन्नास रुपयामध्ये. हे पण पंचवीसला, हे पण पंचवीसला. हे वाचण्यासाठी, हे लिहिण्यासाठी दोन बुक घेणार तर पन्नास रुपयाला तुमच्यासाठी. मग तुम्ही हुशार मुलं आहे म्हणून तुम्हाला पाच रुपये सूट. पन्नास रुपयामध्ये दोन बुक. आलं का लक्षात?
हो.
मग पन्नास कोण कोण आणणार उद्या? इमानीत बारे खरोखर? Okay, thank you. Okay, thank you. बघा, मी तुम्हाला.